अकोल्यात रामदासपेठ पोलिसांनी मोठी कारवाई करत अवैधपणे कत्तलीसाठी ठेवण्यात आलेल्या 6 गोवंश जातीचे जनावरे ताब्यात घेतले आहेत. गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली असून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोला शहरातील मोमिनपुरा भागात आज सकाळी पोलिसांनी अवैध गोवंश कत्तलीचा पर्दाफाश केला. रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मोमिनपुरा मस्जिद समोरील फुलारी गल्लीच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यालगत सार्वजनिक ठिकाणी निर्दयतेने बांधून ठेवलेली 6 गोवंश जातीची जनावरे विक्री व कत्तलीसाठी ठेवण्यात आल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सकाळी 8:20 पोलिसांनी तात्काळ छापा टाकला. कारवाई दरम्यान आरोपी आशिक खान मोहबिन खान वय 43 वर्ष राहणार 1600 प्लॉट याच्या ताब्यातून 6 गोवंश जातीची जनावरे ताब्यात घेण्यात आली. या जनावरांची एकूण अंदाजित किंमत सुमारे 1,68,000 रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. रामदासपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिरीष खंडारे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश नावकार, पोलीस कर्मचारी अनिल भातखडे, नितीन तेलगोटे व रोशन पटले यांनी ही कारवाई केली. सदर घटनेप्रकरणी रामदासपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. गोवंश संवर्धनाच्या दिशेने ही कारवाई महत्त्वाची मानली जात आहे.